नमस्कार. ह्या नवीन ब्लॉगमध्ये house queen Poonam ह्या ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा ब्लॉग डेली ब्लॉग असेल. जे काही रुटीन आहे मी तुमच्यासोबत शेअर करेल. बऱ्याच दिवसाच्या नंतर मी ब्लॉग चालू केला आहे. ॲक्च्युली मी गेली होती माझ्या मावशीकडे, मग तिथं मला काय ब्लॉग जास्त काय जास्त म्हणजे मी ब्लॉग केलाच नाही. तर त्यासाठी जाण्याचं निमित्त हे होतं की ते पण गावी गेलेले, म्हणून मला तिथं जावं लागलं आणि मुलांना देखील सुट्ट्या होत्या. तर मी कालच आली. आता नवीन ब्लॉगला नवीन वर्षाचा हा पहिलाच ब्लॉग मी सुरुवात केलेली आहे. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटतो हे नक्की कमेंट्समध्ये सांगा. जे काही रुटीन असेल, जे काय असेल गुंडूची वगैरे मस्ती वगैरे ते मी तुम्हाला नक्की शेअर करेल. आणि आवडला तर कमेंट्समध्ये नक्की सांगा, लाईक करा, शेअर्स करा आणि तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आत्ता वाजलेले आहेत साडेदहा. एक मिनटं, काळ होतं असं. साडेदहा वाजलेत सकाळचे आणि स्कूलला जायचं आहे. आणि गुंडू गुंडूला नाही स्कूलला जायचं, सोनूला स्कूलला जायचं आहे. पण यांच्या झोपा काय मात्र पूर्ण होत नाही. तिथं गुंडू आहे मस्त, हा ती पाय बी ताणून आणि हा सोनू. आता यांना दोघांना उठवते, गुंडूला तर नाही उठवत पण सोनूला उठवते. साडेदहा वाजलेत, पटापट आता रेडी व्हायला लागेल. तर झोपा मात्र काय होत नाही माझ्या मुलांच्या. आता जरा सुट्ट्या होत्या ना पाच आठवडाभर क्रिसमसच्या, तर सवय झालेली जास्त वेळ झोपायची. दादा तर गेला सकाळी स्कूलला, आता सोनूला उठवते. ए सोनू, स्कूलला नाही जायचं का सोनू? कुठं? गुड मॉर्निंग. उठ ना ए, टीचरचा फोन आलेला. ए वाजले किती माहिती का? अकरा अकरा. बघायचा टाइम. गुंडूला तिथं लात मारशील. त्यांच्या काही झोपा काय होणार नाही, तरी उठवायला पाहिजे. स्कूलला आज पाठवायची आहे. गुंडूला बघू आपण थोड्या वेळाने उठवायचं. Good morning, good morning. मला बघायला आली तू? ए गुड्डा, मला बघायला आली तू? मम्मा कुठे गेलेली? हय, तिथं गेलेली. चला. त्यानंतर पटापट टिफिनची तयारी चालू होती आणि मधी मधी गुंडू सारखा सारखा येऊन नाचत होता, काय करत होता. मग त्याच्या मागे पण थोडा वेळ पटापट टिफिन करून घेतलं. चपाती, भाजी, भात डाळ ऑलरेडी झालेलेच. तर गुंडू येऊन मग त्याच्यासोबत देखील डान्स वगैरे करत होती आधीमधी.
तर आता माझी जेवणाची तयारी चालू आहे. तुम्ही बघितलंच असाल की गुंडू येऊन कसं नाचत होता आणि त्यासोबत मला देखील नाचायला लागतं. आता चपाती भाजी चालू आहे, टिफिनची तयारी. एक साईडला पाणी गरम होते म्हणजे सोनू आंघोळीला जाईल आणि नंतरला मग गुंडूला आंघोळ घालायची. आता इथे येऊन उभा आहे गुंडू, ऐकतोय काय करते मी काय नाही, दाखवतोच. नाच, हा नाचा, ढंगडक तकडक ढंगडक, हा नाचा. तर आता पटापट टिफिन करायचं आहे आणि सोनूला देखील आता स्कूलला पाठवायचं आहे. बस झाला आराम. आठवड्याच्या वर सुट्ट्या होत्या, तेवीस तारखेपासून सुट्ट्या होत्या, हे एक तारखेपर्यंत. आता आजपासून शाळा स्टार्ट. मला दे खाऊ गुंडू, मला दे, मी खाते. हा दे, ए आगा पोर दे. टाटा. शेंडी कोणी बांधली शेंडी? हा गुंडू, पप्पा कुठे आहे? कुठे गेले? बूर गेले. गुंडूला सोडून गेले पप्पा. जय जय बाप्पा करा, जय जय बाप्पा, जय जय बाप्पा कुठे आहे? हा करा, जय जय बाप्पा करा, जय जय बाप्पा. हा I I I जाशील आत. इथे इथं.